maharashtra त पुढचे 2 दिवस अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवलाय. 26 आणि 27 डिसेंबरला उत्तर maharashtra, मध्य maharashtra, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम maharashtraतल्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मुंबईतल्या हवामानामध्ये होणारे बदल आणि वाढणारं प्रदूषण हे हंगामी असून पुढील काही दिवस मुंबईमध्ये संध्याकाळी आणि सकाळी सुद्धा प्रदूषण असेल अशी शक्यता पुणे वेधशाळेचे प्रमुख के. एस. Hosalikar यांनी व्यक्त केली आहे.
आज जो हवामान विभागाने आपलं पूर्वानुमान दिलेलं आहे राज्याबद्दल जिल्हास्तरीय, त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की 26 तारीख आणि 27 तारखेला या 2 दिवसात राज्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवली आहे. काही ठिकाणी तो हलका पाऊस असेल.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.